गावडी पडवी गाव हद्दीत भयंकर वणव्याच्या लाटेत शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. महाड तालुक्यातील ठिकठिकाणी वणवा लागण्याची घटना घडत आहेत. या वणव्यामुळे अनेक वन्यजीवांना व पाळीव जनावरांना आपला जीव गमवावा लागत आहे. काल दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते तीनच्या सुमारास पडवी ग्रामपंचायत हद्दीत भयंकर वणवा लागला आणि या वणव्यामध्ये पडवी गावातील प्रवीण साळुंखे या शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. गुरांच्या चाऱ्यासाठी ठेवलेल्या गवताच्या नव्वद मोळ्या व अंदाजे एक टन शेणखताचे नुकसान झाले आहे. या वणव्याच्या तावडीतून गुरांचा गोठा, स्कॉर्पिओ गाडी व घराला वाचवण्यास घर मालकाला यश आले आहे. या भयंकर घटनेला वीस तास उलटून गेले तरी साधी चौकशी सुद्धा ग्रामसेवक व तलाठी यांच्या माध्यमातून करण्यात आली नसल्याची माहिती नुकसानग्रस्त शेतकरी प्रवीण साळुंखे यांनी स्वराज लाईव्हशी बोलताना दिली आहे. यावरून सरकारी बाबू किती कर्तव्यदक्ष आहेत हे पुन्हा एकदा उघड झालं आहे. त्याचबरोबर वणवा लावणाऱ्यावर योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे अशी मागणी समस्त पीडित ग्रामस्थ करत आहेत. Bureau report, Swaraj live, Mahad, Raigad.
बर.
माझं नाव प्रवीण नाना साळुंके.
हं.
मी पडेगावचा रहिवासी आणि रहिवासी असताना माझे मी एक शेतकरी व्यापारी आहे आणि अशा असताना ही घटना घटना घडली.
हं.
मी जवळजवळ हे श- कामकार कातकर लावून मी जनावरांना ही वैरण काढून ठेवली होती. वैरण जवळ जवळजवळ नका शंभर खड्डी होती गवताची. गवताची शंभर खड्डे असताना त्यातली दहा वापरली होती, नव्वद तशीच राहिली होती. अशा संदर्भामध्ये ती जळून खाक झाली. ह्याच्या संदर्भामध्ये जवळजवळ एक दीड टन अ, शेणखत होतं, ते शेणखत खताला सुद्धा आग लागली. जवळजवळ लाकडं अ, घराची लाकडं होती ती सुद्धा ज- जळून गेली, खाक झाली त्याच्यामध्ये. ती सुद्धा पाणी येऊन दुपारचं येऊन मी ती पाण्याने ती विझवली.
कुंपण कुंपण जळलं.
विझवत असताना का ही गोष्ट मला घडलीनंतर मला दुपारचा कॉल आला. मी या उत्तर कार्याला बोरमध्ये गेलो होतो. बोर तालुक्यातनं उत्तर कार्याला रिटर्न फिरलो. पण घाटामध्ये मला कॉल आल्यानंतर अशी अशी घटना घडली, कोणी इथं विजायला येत नाही असे सा मला माहिती मिळाली. गावातल्या कोणी गोष्टी या ठिकाणी कोणी धाव घेतली नाही. अशा संदर्भात मी मोटरसायकलवर जोरात फास्ट गाडी मारून ह्या ठिकाणी दुपारपर्यंत पोहोचलो. तर अजून एक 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 तास जर अगोदर पोहोचलो असतो तर ही एवढी दुर्घटना मी स्वतःहून वाचवली. दरवर्षी घटना मी वाचवतो, पण ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे ही घटना घडलेली आहे.
आपल्या
अं, गुरांच्या गोट्यामध्ये सुद्धा तिकडनं जेव्हा ते कंपाऊंड जळलं, ते जळल्याची वाफ लागल्यामुळे वरती पेंडा शंभर पेंडा ठेवला होता.
ती पण आग लागली. वर ती फुनगी पडली वर.
ते शंभर पेंडा अ, अ, ठेवल्यामुळे ती अ, ही जी ताडपत्री होती ती जळली गेली. जनावरं चारायला सोडले ते त्या दुर्दैवाने ती वाचले गेली.
अ, आपली गाडी देखील होती.
हो, गाडी होती, सिलेंडर पण.
गाडी बी होती, गावळ स्कॉर्पिओ होती, बावीस लाखाची जवळजवळ गाडी होती. द- दरवाजामध्ये सिलेंडरच्या टाक्या होत्या, त्या सिलेंडर फुल भरलेले सिलेंडर होते.
आम्ही आपली वाचवली.
जर का त्याच्यावर ती तिकडनं लाट आली, तिकडनं लाट जी आली ती त्याच्या पुट्ट्यावरती बसली, पुट्टा पेट घेतला पुट्ट्याने आणि ती जर थोडीफार जर पुणगी जर गाडीवर उ- उडाली असती किंवा त्या सिलेंडर उडाली असती तर आज अत्यंत मोठ्या प्रमाणात स्फोट घडला असता.
आणि बुद्धवाड्यातली आली सगळी आम्हाला वाचवायला,
आणि अशी गोष्ट जेणेकरून ह्या
बुधवाड्यातली सगळी आली.
पण या गावातली कोण आली नाही.
गोष्टीला अशा गोष्टी आरडाओरडा झाल्या, कोणी आले नाही.
इकडं कोण आली नाही गावातली अजिबात.
मग त्याच्यामध्ये बौद्धवाडी आमच्या शेजारी आहे, ते बौद्धवाडीने धाव घेतली आणि त्यांनी थोडंफार इथं हवा वाचवण्याचा प्रयत्न केला.
वाचवलं. पण गावातले एक. माझं नाव रेश्मा नाना साळुंके. अं, आमच्या इथं गवत बिवत जळले, घरावर आग लागली, वाडा जळलाय, फाटी जळली, लाकडं जळली, शे जळले, शेणकी जळली.
फाटी ही जळली, लाकडं जळली.
तलाठी वगैरे
तलाठी पण कोणचं आलं नाही,
काय पंचनामा वगैरे काय झाला?
पंचनामा पण कोणी केला नाही आणि ढोकून इथं कोणी बघायला आले नाहीत. त्यांचं कर्तव्य आहे ना यायचं म्हणून बघायचं.